विदर्भाचं प्रवेशद्वार असलेल्या बुलढाणा जिल्ह्यात एकूण 7 मतदारसंघ येतात. या ठिकाणी घाटावरचे आणि घाटाखालील मतदारसंघामधील सुप्त संघर्ष पाहायला मिळतो. म्हणूनच उमेदवारी देताना जातीपातीचं राजकारण इथं दिसून येतं. एवढंच नाही तर तिकीट दिलेला उमेदवार कोणत्या भागातील आहे हे सुद्धा पाहिलं जातं. म्हणूनच बुलढाण्याचं राजकारण नेहमीच प्रकाश झोतात असतं. सुरुवातीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात यावेळच्या लोकसभेला शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव यांनी विजय मिळवला आणि थेट केंद्रात मंत्रिपदही मिळवलं. केंद्रात मंत्रिपद मिळालेल्या बुलढाणा जिल्ह्यात विधानसभेची कशी ताकद आहे हेच आपण आगामी विधानसभेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघूयात कसं आहे बुलढाणा विभागातील विधानसभांचं चित्र. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. संतांचा जिल्हा आणि जगातले तिसऱ्या क्रमांकाचे खाऱ्या पाण्याचे सरोवर असणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यात विधानसभेचे एकूण 7 मतदारसंघ आहेत. यात बुलढाणा, चिखली, मेहकर, सिंदखेड राजा, खामगाव, जळगाव जामोद आणि मलकापूर यांचा समावेश आहे. 2014मध्ये इथे काँग्रेसचे 2, शिवसेनेचे 2 आणि भाजपचे 3 आमदार निवडून आले आहेत. तर आता 2024च्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर 2019च्या निकालावरून सद्यस्थितीचा जर अंदाज लावायचा झाल्यास मूळ बुलढाण्यात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे संजय गायकवाड हे 67,785 मते मिळवून विजयी झाले. तर वंचित बहुजन आघाडीच्या विजय शिंदे यांना 41,710 एवढी मतं मिळाली. त्या दोघांमध्ये विजयाचे अंतर सुमारे 26,075 एवढं जास्त होतं. त्यामुळे शिवसेनेच्या संजय गायकवाड यांचा इथून मोठ्या फरकानं विजय झाला होता. या उलट मलकापूर मतदारसंघात काँग्रेसचे राजेश इकडे हे 86,276 मते मिळवून विजयी झाले. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार चैनसुख संचेती यांना 71,892 एवढं मताधिक्य मिळालं होतं. किंबहुना 14,384 मतांनी काँग्रेसच्या राजेश इकडेंनी त्यांचा पराभव केला. तर बुलढाण्याला लागूनच असलेल्या चिखली विधानसभा मतदारसंघात भाजपच्या shwetamahale 93,515 मते मिळवून विजयी झाल्या होत्या. तर काँग्रेसच्या राहुल बोंद्रे यांना 86,705 मतांवर समाधान मानावं लागलं. या दोन्ही उमेदवारातील विजयाचे अंतर केवळ 6,810 इतकंच होतं. विशेष म्हणजे सर्वात कमी मार्जिनचा मतदारसंघ म्हणून नेहमीच हा मतदारसंघ चर्चेत असतो. यानंतर सिंदखेड राजा विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे विरुद्ध शिवसेनेचे डॉक्टर शशिकांत खेडेकर यांच्यामध्ये लढत झाली. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर शिंगणे 81,701 मते मिळवून विजयी झाले. तर शिवसेनेचे डॉक्टर शशिकांत खेडकर यांना 72,763 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. या दोघांमधील विजयाचं अंतर 8,938 एवढं होतं. तर मेहकर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे संजय रायमुलकर हे तब्बल 1,12,038 मतं मिळवून विजयी झाले. तर काँग्रेसचे ॲडव्होकेट अनंत वानखेडे यांना 49,836 एवढ्याच मताधिक्यावर समाधान मानावं लागलं. विशेष तब्बल 62,202 एवढ्या मोठ्या फरकानं ॲडव्होकेट अनंत वानखेडे यांना हार स्वीकारावी लागली होती. या मतदारसंघात शिवसेना 3 वेळा विजयी झालेली आहे आणि आता पुन्हा एकदा हा गड राखण्यात कोणत्या शिवसेनेला यश मिळणार याकडे सर्वांची नजर लागून आहे. तर बुलढाण्यापासून 60 किलोमीटर असणाऱ्या खामगाव विधानसभा मतदारसंघात भाजपचे आकाश फुंडकर 90,757 मतं मिळवून विजयी झाले, तर काँग्रेसचे ज्ञानेश्वर पाटील यांना 73,789 मतांवरती पराभव स्वीकारावा लागला होता. या दोघांमध्ये 16,968 एवढा मतांचा फरक होता. तर जळगाव जामोदच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे डॉक्टर संजय कुटे हे 1,02,735 एवढे मतं मिळवून विजयी झाले, तर त्यांच्यासमोर असणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर स्वाती संदीप वाकेकर यांना फक्त 67,504 मतांवर समाधान मानावं लागलं. या दोघांमध्ये विजयाचं अंतर 35,231 एवढं जास्त होतं. या मतदारसंघाचे विशेष म्हणजे भाजपच्या ताब्यात असल्यापासून या मतदारसंघात सलग 3 वेळा भाजपचेच उमेदवार निवडून आले आहेत, म्हणून येथे भाजपची ताकद बघायला मिळते. आता एकूण निकालावरून एक गोष्ट लक्षात येते की या विभागात भाजपचे 3 आमदार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा 1 आमदार आणि शिंदे गटाचे 2 तर काँग्रेसचा 1 अशी परिस्थिती आहे. त्यामुळे इथं महायुतीची पर्यायानं भाजपची जास्त ताकद दिसून येते. याच कारणावरून मिशन 45 प्लसच्या अंतर्गत भाजपकडून सुद्धा या मतदारसंघामध्ये असणारी ताकद लक्षात घेता दावा करण्यात आला होता. मात्र एकनाथ शिंदे यांनी सोबत आलेल्या खासदारांसाठी बळ लावताना पुन्हा एकदा उमेदवारी खेचून घेतली. त्यामुळे भाजपला एक पाऊल माघारी जावं लागलं. प्रतापराव जाधव यांच्या गळ्यामध्ये उमेदवारी पडली आणि त्यांनी मोठ्या फरकानं विजय संपादित केला. सामाजिक समीकरण लक्षात घेतलं तर सर्वाधिक मतदारसंघ असलेल्या मराठा समाजाचे मतविभाजन अटळ आहे. एकूण मतदारसंघाचा विचार करता येथे कुणबी, पाटील, देशमुख, वायनदेशी, धनवटे असं मिळून सकल मराठा समाजाचे 6 लाखांच्या आसपास मतदान आहे. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघावर आता पक्षफुटीमुळे लोकसभेसारखीच मतांची मोठ्या प्रमाणावर विभागणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा फटका आता येत्या विधानसभेला कोणाला बसणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रतापराव जाधव यांनी इथून चौथ्यांदा खासदारकी मिळवली असली तरी देखील या मतदारसंघात प्रतापरावांच्या विजयापेक्षा अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांच्या पराजयाची चर्चा होत आहे. या मतदारसंघात 10 अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात होते. पहिल्यांदाच 2 प्रादेशिक पक्षांच्या उमेदवारासह अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनीही तिहेरी लढत दिली. यामध्ये या उमेदवाराने बुलढाण्याच्या इतिहासात पहिल्यांदाच तब्बल 2,49,963 मते मिळवली. या माध्यमातून मताधिक्याचा विक्रम नोंदवला असून विजयी आणि पराभूत दोन्ही उमेदवारांना मिळालेल्या मतांच्या संख्येवर त्याचा परिणाम दिसून आला. बुलढाणा येथील शेतकरी रहिवासी रविकांत तुपकर हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून चळवळीशी जुळलेले आहेत. त्यामुळे ते रविकांत तुपकर हे विधानसभेला बुलढाण्यातून विधानसभा लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यांची ही उमेदवारी आता कुठल्या प्रादेशिक पक्षाला नडणार हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच पक्षफुटीचा आणि लोकसभेतील निकालाचा परिणाम हा खोलवर या मतदारसंघावर पडणार आहे. आता याचे पडसाद कसे उमटतात हे आम्ही तुम्हाला वेळोवेळी कळवत राहणारच आहोत. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी बुलढाण्यामधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.